नमस्कार मित्रांनो, Prakash Burate ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत ही आपली व्हिडिओ आहे. या योजनेचा अजूनही ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला आधार कार्डबद्दल बोललो होतो. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला काय अडचण आहे, येते आहे हे नीट समजून घ्या. प्रत्येक वेळी घाई करू नका. भरलेला फॉर्म पुन्हा तपासून बघा. आधार कार्ड लिंक आहे की नाही तो पहा आणि तो मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की तो अपडेट आहे की नाही ते चेक करा. ज्या महिलांना या सुविधेचा अजूनही लाभ मिळाला नाही अशा महिलांना मी नक्कीच सांगू शकतो की पोस्ट आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही एक नवीन खातं ओपन करा आणि या खात्यामध्ये शंभर टक्के तुमचे पैसे जमा होतील. बऱ्याचशा महिलांचे पोस्ट ऑफिसमध्ये खाते आहेत आणि त्यांचे या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यांना दोन्हीही हप्ते ह्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यांच्या बऱ्याचशा महिलांची तक्रार येते की आमचे पैसे आले पण पैसे कट झाले. मी बँकेचं सांगतो सांगतोय बँकांमध्ये बऱ्याचशा महिलांच्या अशा तक्रारी आलेल्या आहेत की आमचे पैसे आले बँकेमध्ये, सरकारने पाठवलेले तीन हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले, पण कोणाचे पाचशे रुपये कट झाले, कोणाचे हजार रुपये कट झाले. याचं काय कारण आहे ते समजून घ्या. मी तुम्हाला तर सांगणारच आहे. तुम्ही दोन वर्षापूर्वी खातं ओपन केलं, समजा तुम्ही दोन वर्षापूर्वी खातं ओपन केलं, पण दोन वर्षात तुम्ही एकदाही त्या खात्यात पैसे जमा केले नाहीत. ते खातं तुम्ही इथे यूज केलं, माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही हे खातं यूज केलं. आणि का ते पण सांगतो, कारण मध्यंतरी भीतीपोटी काही न्यूज येत होत्या आणि त्या खऱ्याही होत्या आणि आहेत, खऱ्याच आहेत त्या. जेव्हा शिंदे सरकारने ही योजना सुरू केली, माझी ladki bahin Yojana, त्यानंतर काही दिवसात काही न्यूज येत होत्या, सायबर क्राईमवाल्यांपासून सावध राहा. म्हणजे जेव्हा आपण फॉर्म भरले त्यानंतर फॉर्म भरल्याच्या नंतर आपण म्हणतो की हा आता मी फॉर्म भरलाय, माझ्या खात्यात पैसे जमा होणार. पण नंतर सरकारने आणि काही न्यूजमधून सुद्धा अशा बातम्या येत होत्या की क्राईमवाल्यांपासून सावध राहा, की तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला कोणाचा अनवाणी फोन येईल, तुमच्याकडे ओ टी पी मागेल आणि तुमच्याकडे डिटेल मागेल आणि जर चुकून तुम्ही एखाद्याला अशी डिटेल दिलीत तर तुमच्या खात्यात अगोदर असलेले पैसे ते सुद्धा काढून घेतले जातील. तर अशा गोष्टींपासून सावध राहा. यामुळे बऱ्याचशा भगिनींनी ज्या अकाउंटमध्ये काहीच पैसे नव्हते असे अकाउंट इथे यूज केलेत. त्यामुळे बँकेने दोन वर्षात एकदाही पैसे जमा न केल्यामुळे त्याचे चार्जेस कट केलेत, कोणाचे पाचशे, कोणाचे हजार, कोणाचे शंभर. तर ह्या अशा काही बारीक सुरीक गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत अशा महिलांना सुद्धा मी विनंती करेन की त्यांनी आजच पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपलं नवीन खातं ओपन करा आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.